सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या दारात अंगणात तुळस असते आणि असायलाच हवी. आपल्या दारातली, आपल्या अंगणातली तुळस कधी सुकू देऊ नका. नेहमी कायम टवटवीत फुललेली असू द्या. आपलं घरसुद्धा नेहमी बहरलेलं आणि सुख शांतीने भरलेलं असतं. म्हणून कायम प्रत्येकाच्या दारात तुळस हवी आणि ती नेहमी टवटवीत फुललेलीच असावी. काही वेळा आपल्या दारातली, आपल्या अंगणातली तुळस आपल्याला असे संकेत देत असते. आपल्या घरात सुख शांती येणारे सुद्धा संकेत तुळशी माता देते, तर काही वेळा काही संकट येणार असतील त्याचे सुद्धा संकेत आपल्याला तुळशी माता देत असते. तर कोणते आहेत हे संकेत जाणून घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीनच पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा जय जय रामकृष्ण हरी. तुळशीचे रोप खूपच वेगळे व पवित्र आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्णांची, त्यांच्या रूपांची पूजा व्रत अपुरा आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्रीकृष्ण श्री हरी विष्णू कुठला भोग प्रसाद सुद्धा स्वीकारत नाही. प्रसादावर तुळशीची पाने ठेवल्यावरच तो प्रसाद पूर्णत्वात येतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य नियमाने पूजा करतो त्यांच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा अर्चा करतो तो सर्व आजारांपासून, ती व्यक्ती सर्व आजारांपासून लांब राहते, आरोग्यदायी राहते. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती असते. तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. शास्त्रानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा आणि देवी लक्ष्मीचा अवतार मानले गेलेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कुठलेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात घरात लावलेली तुळस, तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश करतेच, पण त्याचबरोबर आपल्याला काही संकेतही देत असते. संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात. कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तींना शोषून घेते किंवा येणारे संकट आधीच तुळशी मातेला माहीत होतात व ती स्वतःवर ते घेत असते. ती आपल्यावर घेते ती संकट, आपल्या घराचे आपल्यावर येणारे संकट तुळशी माता स्वतःवर घेते. आपल्यावर संकटसुद्धा येऊ देत नाही किंवा त्याची अनुभूती आपल्याला पहिल्यांदाच ती देते.
विविध स्वरूपात ती संकेत देत असते. आपल्या घरात जर लक्ष्मी मातेचं आगमन होणार असेल, माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ, गोल्डन टाईम येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे हे कळू शकतं. म्हणूनच तुळशीच्या रोपाला रोज पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघत चला. आज आपण जाणून घेणार आहोत या संकेतांविषयी. काही वेळा तुम्ही बघितलंच असेल, तुळशीचं रोप अचानक सुकतं. आपण कितीही काळजी घेतली, खत पाणी केलं तरीही हे रोप सुकतच जातं. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठं संकट येणार आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ कोणत्या ना कोणत्या कारणाने जास्त धन, आपला पैसा घरातला खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचं रोप कधीच सुकू देऊ नका. तुळशीची हिरवी पानं आपोआपच गळून पडत असतील, पिवळी झाडं होऊन गळून पडत असतील, तुमच्या घरात क्लेश आणि भांडणासारखे समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध किंवा पारिवारिक संबंध, तुमच्या परिवारातील संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्की नित्य नियमाने नक्की लावा. तुळशीच्या शेजारी दुसरे छोटे छोटे रोपं येत असतील, म्हणजे तुळशीची कुंडी आहे तुमची आणि मोठं तुळशीचं रोप आहे आणि त्याच्या आजूबाजू जर लहान लहान तुळशीची रोपं येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि संपन्नता येणार आहे. तुमचा व्यापार वाढणार आहे. नोकरी पेशात सुद्धा तुम्हाला पगारवाढ, प्रमोशन अशा चांगल्या बातम्या तुमच्या घरात येणार आहे. तुम्हाला धन लाभ सुद्धा होणार आहे. तुळशीच्या कुंडीत तुळशीच्या शेजारी छोटे छोटे रोप आल्याने येणाऱ्या चांगल्या गोष्टींबद्दल हे चांगले संकेत देत असते तुळशी माता आपल्याला. आपण असंही बघितलं असेल, तुळशीजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की काही बाहेरची व्यक्ती, म्हणजे कुठली दुसरी बाहेरची, तुमच्या घरातलीच नाही, इतर बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती म्हणजे दुःख संकट आणणार आहे. कोणत्याही व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर छोटंसं फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच भरपूर धनलाभ होणार आहे किंवा तुमच्या घरात चांगल्या आनंददायी बातम्या येणार आहे. तुमची कोणतीही मोठी इच्छा असेल जी तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत आहात ती आता पूर्ण होणार आहे. काही लोक जेवढ्या वेळेस तुळशीचं रोप लावतात तेवढ्या वेळेस ते सुकतं. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचा वास आहे, ज्यामुळे तुमच्या घरात तुळशीचे रोपच राहत नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपल्या वास्तूत वास्तुशांती किंवा हवन किंवा सत्यनारायणाची महापूजा करून घ्यावी ब्राह्मणाकडून. असं म्हटलं जातं, यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. काही वेळा तुळशीला भरपूर मंजुळा यायला लागतात तेव्हा समजून जावे श्रीकृष्ण, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीची तुमच्या घरावर असीम कृपा झालेली आहे. तुमच्या घरात आनंदाचे क्षण, सुख समृद्धीचे क्षण आता येणार आहे. तुमच्या घरातील तुळस व तुळशीच्या मंजुळा कधीही घरी आलेल्या इतर व्यक्तींना, पाहुण्यांना देत जाऊ नका. यामुळे तुम्ही तुमच्या घरातील सुख, शांती, लक्ष्मी इतरांना देतात म्हणून देऊ नका कधी पण. तुमच्याही घरात तुळशीकडून काही असे संकेत मिळत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुळस वाळण्याच्या, सुकण्याच्या आतच दुसरी तुळशीची रोपं आपल्या घरात, अंगणात लावावी. तुळशीचं रोप तुम्ही खिडकीत लावलं तरीही चालेल, पण दिशा बघून लावा. दक्षिण दिशेकडं आपल्या घरातली तुळस कधीच लावू नका. पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेकडं तुम्ही तुळशीची रोपं लावू शकता. दक्षिणेकडं आपलं तुळशीचं रोप कधीच ठेवू नका. तुमच्या घरातील तुळशीविषयी काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून कळवू शकता, बोलू शकता माझ्याशी. जय जय राम कृष्ण हरी कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.